नमस्कार, सीमाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी उकडीचे मोदक करणार आहे. पिठी करण्यापासून संपूर्ण रेसिपी यात मी स्टेप बाय स्टेप दिलेली आहे, ज्यामुळे कुणालाही हे मोदक अगदी सहजपणे जमतील. मोदक वळण्याच्या 3 पद्धतीसुद्धा दिलेल्या आहेत. एक मोदक तोडून बघूया. वा, याचा टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. वरपर्यंत सारण भरलं गेलेलं आहे आणि पारीसुद्धा अगदी पातळ अशी झालेली आहे. यावर सढळ हाताने सोडलेली साजूक तुपाची धार. वा, काय मस्त ना. मोदक करायचे म्हटले तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा असतो की पिठी करण्यासाठी तांदूळ कोणते वापरावे. तर यासाठी कोणतेही तांदूळ वापरू शकतो, फक्त तांदूळ नवीन असायला हवे. जुन्या तांदूळाला चिकटपणा तितकासा नसतो. सुगंधित पिठी करायची असेल तर त्यासाठी इंद्रायणी, आंबेमोहर, चिनोर, कालीमुछ यासारखे तांदूळ वापरू शकतो. आज मी काय केलं आहे की 1 किलो जाड तांदूळ आणि 1 कप हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही रेशनचे तांदूळ यासाठी वापरू शकता आणि त्यात 1 कप इंद्रायणी तांदूळ घालून घेतलेले आहे. या तांदूळाला चिकटपणा जरा जास्त असतो, त्यामुळे पिठाला सुद्धा मस्त चिकटपणा येईल आणि सुगंधी पीठ तयार होईल. हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, म्हणजे यावर काही पावडर वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाईल. आणि नंतर अशा प्रकारे चाळणीवर निथळत ठेवलेले आहेत. नंतर एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर हे तांदूळ पसरवून घ्यायचे आहेत. हे उन्हात न सुकवता घरातच फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचे आहेत आणि सुकल्यानंतर हे गिरणीतूनच दळून आणायचे आहेत. 2 दिवस तांदूळ सुकल्यानंतर मी गिरणीतून दळून आणले आहेत आणि त्याचं अशा प्रकारे पांढरं शुभ्र मस्त पीठ तयार झालेलं आहे. हे अशा प्रकारे अगदी बारीक दळून आणलेलं आहे. पीठ दळताना अगदी बारीकच दळून आणायचं आहे, म्हणजे याची पारी अगदी छान वळता येते. पीठ जर व्यवस्थित असेल तर मोदकसुद्धा सुबक वळता येतो. हे पीठ एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. हे मी 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. पीठ मोजून घेण्यासाठी कोणतंही एखादं भांडं सेट करून घ्यायचं आहे. आता एका जाड तळाच्या भांड्यात पाणी मोजून घ्यायचं आहे. ज्या भांड्याने पीठ मोजलं त्याच भांड्याने पाणी मोजून घ्यायचं आहे. ह्यात पाव कप दूध घेतलं आहे आणि उरलेलं पाणी घालून घेते आहे. 1.5 कप पीठ होतं त्यामुळे 1.5 कप पाणी मोजून घ्यायचं आहे. ह्यात पाव कप दूध घातल्यामुळे उकड मस्त मऊ तयार होते आणि मोदकसुद्धा दुसऱ्या दिवशीपर्यंतही मऊसूत राहतो. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. ह्यात चवीपुरतं थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. पाव चमचा मीठ आणि 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे.
पाण्याला उकळी आलेली आहे. ह्याला चांगली खळखळ उकळी यायला हवी, त्यानंतरच ह्यात पीठ टाकायचं आहे. आता आपण जे मोजून घेतलेलं पीठ होतं ते ह्यात टाकून घेतलं आहे आणि लाटण्याने मी अशा प्रकारे हे पीठ मिक्स करून घेते आहे. लाटण्याने हे पीठ मिक्स करायला अगदी सोपं जातं आणि ह्याचा पटकन एक गोळा तयार होतो. अशा प्रकारे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. लाटण्याचं पीठ काढून घेऊया. लाटण्याला मी थोडा तुपाचा हात लावून घेतला होता. गॅसची फ्लेम बंद केली आहे. हे पीठ असंच 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत सारण तयार करून घेऊ. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यात 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलं आहे. यातच 1 चमचा खसखससुद्धा घालून घेतली आहे. ही थोडी परतून घेऊया. खसखस आता छान फुललेली आहे. मी हे खोवलेलं ओलं नारळ अशा प्रकारे वाटीने मोजून घेतलं आहे. हे मी अशा प्रकारे थोडं प्रेस करून मोजून घेतलं आहे. 2 वाट्या खोवलेल्या ओल्या नारळाचा किस घेतला आहे. ज्या वाटीने खोवलेलं ओलं नारळ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी गूळ मोजून घ्यायचा आहे. गूळ अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा किसणीवर किसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करून घेऊया आणि गूळ वितळेपर्यंत हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडं जास्त गोड आवडत असेल तर ह्यात गुळाचं प्रमाण थोडंफार वाढवू शकता. गूळ आता पूर्ण मेल्ट झालेला आहे. गूळ आणि खोबरं चांगलं एकजीव झालेलं आहे आणि हे मिश्रण थोडं घट्टसुद्धा झालेलं आहे. अशा प्रकारे सारण तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे गार होऊ देऊया. गार झाल्यानंतर ह्यात मी थोडी वेलची पावडर घालून घेतली आहे. 1 चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे. ही मिक्स करून घेऊया. उकड मळण्यासाठी इकडे एका ताटात मी थोडं तूप लावून घेते आहे आणि ह्यात आता उकड काढून घेऊया. उकड जरा थोडी गरमच आहे. ही थोडी गरम असतानाच मळून घ्यायची आहे, म्हणजे ही लवकर मळली जाते. चांगलं एकजीव असं पीठ होईपर्यंत हे मळून घ्यायचं आहे. आपण लाटण्यानीच हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं होतं, त्यामुळे हे पीठ मळायला अजिबात कठीण जाणार नाही. मस्त लोण्यासारखा हा गोळा मळून तयार करून घ्यायचा आहे. जसं परफेक्ट उकड काढणं महत्त्वाचं असतं, तसंच उकड मळून घेणंसुद्धा अगदी महत्त्वाचं आहे. ही उकड अगदी व्यवस्थित मळलेली असेल तर पाहिजे त्या आकाराचे मोदक वळून घेता येतात. उकड मळून झालेली आहे आणि मस्त लोण्यासारखा हा गोळा मळून तयार आहे. अगदी मऊसूत अशी उकड मळून झालेली आहे. यातला एक छोटा गोळा तोडून बघायचा आहे आणि अशा प्रकारे कडेला 2 बोटांनी प्रेस करून बघायचं आहे. जर ह्याला साईडला चिरा गेल्या तर मग हे पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून तयार आहे.
लगेचच मोदक वळायला घेऊया. एक छोटा गोळा अशा प्रकारे हातावर मळून घेतला आहे आणि आता सुरुवातीला आपण अशा प्रकारे एक वाटी तयार करून घेतो आहोत. दोन बोटं आत ठेवायची आहे, दोन्ही अंगठे आतल्या बाजूला आणि बोटं बाहेरच्या बाजूला ठेवायची आहेत आणि अशा प्रकारे हलक्या हाताने थोडं थोडं प्रेस करत ही पारी गोल गोल फिरवत जायची आहे, म्हणजे आपोआपच ह्याला वाटीचा आकार तयार होईल. अशा प्रकारे साईडच्या कडा अगदी पातळ पातळ करत जायच्या आहेत, मध्यभागी थोडं जाडसर ठेवायचं आहे. सुरुवातीचा हा जो पहिला मोदक आहे हा आपण पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने जसा मोदक बनवतात ना तसा बनवून घेतो आहोत. तर बघा किती छान पातळ अशी पारी तयार झालेली आहे. उकड जर व्यवस्थित असेल तर पारी बनवायला अजिबात कठीण जात नाही. आता ह्यात सारण भरून घेऊया. सारण भरून झाल्यानंतर एक बोट अशा प्रकारे आतल्या साईडला ठेवायचं आहे आणि दोन बोटांनी बाहेरून अशा प्रकारे थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला बाहेरच्या बाजूनी दाखवण्यासाठी ह्यातलं सारण मी काढून घेतलं आहे आणि हे बघा बाहेरच्या बाजूनी ही पारी अशी दिसते आहे. लगेचच पुढचे सुद्धा अशाच प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अगदी जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे एक बोट आतल्या बाजूला आणि अंगठा आणि मधलं बोट बाहेरच्या बाजूला ठेवायचं आणि अशा प्रकारे हलक्या हातानेच हे प्रेस करत जायचं आहे. अगदी पटापट ह्या कळ्या पाडून तयार होत आहेत. मस्त. तुम्ही जर पहिल्यांदाच मोदक तयार करत असाल तर कदाचित एवढ्या जवळजवळ पाकळ्या करता येणार नाही, पण सुरुवातीला पहिल्या वेळेस 5 पाकळ्या, 7 पाकळ्या, 11 पाकळ्या अशा तुम्ही वाढवत जाऊ शकता. तुम्हाला ह्या पाकळ्या अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने तयार करता येतील. अशा आपल्या ह्या आता पाकळ्या करून झालेल्या आहेत आणि याला मस्त वाटीसारखा आकार आलेला आहे. पारीसुद्धा अगदी पातळ अशी झालेली आहे. ह्यात सारण भरून घेऊया. भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे म्हणजे मोदक चवीला खूप छान लागतो. आणि नंतर हलक्या हाताने अशा प्रकारे हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला सगळ्या पाकळ्या अशा प्रकारे जवळ आणत जायच्या आहेत आणि हळूहळू हलक्या हाताने मोदक बंद करायचा आहे, म्हणजे पाकळ्यांचा आकार तसाच राहतो. वरच्या टोकाला थोडं पाणी लावून हे टोक बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक फुटणार नाही. किती पटकन सुबक कळीदार मोदक बनवून तयार झालेला आहे. मस्त. दुसऱ्या एका अगदी सोप्या पद्धतीने हा मोदक आपण वळून घेणार आहोत.
एक छोटी लाटी घेऊन आपण पुरीप्रमाणेच याची पारी लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ पारी लाटून घ्यायची आहे, मध्यभागी थोडी जाडसर ठेवलेली आहे. आणि आता काय करायचं आहे, ह्याला अशा प्रकारे दोन बोटांनी फक्त प्रेस करायचं आहे. ह्याला कळ्या पाडायच्या नाही, पाकळ्या पाडायच्या नाही, फक्त मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला फक्त इकडे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे. यामुळे काय होईल ना की मोदकाला कळ्या न पाडता सुद्धा मस्त कळ्या पडणार आहेत. सगळ्या पारीला गोलाकार अशा प्रकारे हे मार्किंग करून घेतलेलं आहे. मागच्या बाजूनी असं दिसतं आहे. आता ह्यात सारण भरून घ्यायचं आहे. ज्यांना पारी करता येत नाही किंवा modak वळता येत नाही त्यांच्यासाठी ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि अशा प्रकारे काय करायचं आहे, आपण जे मार्किंग केलेलं आहे ना तिथे अशा प्रकारे प्लेट्स घालायचे आहेत आणि त्या एका साईडला थोड्या प्रेस करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आता ही अशी पाकळी केली आणि ती लगेचच फोल्ड करून घ्यायची. अशा प्रकारे हे थोडं थोडं प्रेस करून घेतलं तर बघा modak किती सोप्या पद्धतीने वळला गेलेला आहे. आता ह्याचं टोक बंद करून घ्यायचं आहे. वरती जे जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि हे टोक अगदी छोटं ठेवायचं आहे. मस्त बघा किती सोप्या पद्धतीने कळीदार असा modak तयार झालेला आहे. आपण ह्याला बोटाने कळ्या पाडलेल्या नाही, पारीसुद्धा बोटाने केलेली नाही, तरीसुद्धा मस्त सुबक आणि कळीदार असा modak बनवून तयार झालेला आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर अशा प्रकारे चमच्यानी ह्या कळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आहे ना ही modak बनवण्याची अगदी सोपी पद्धत. आता हा तिसरा modak बनवून घेऊया. हा 21 पाकळ्यांचा modak तयार करायचा आहे. त्यासाठी आधीप्रमाणेच पारी लाटून घेतली आहे आणि ह्याला दोन ठिकाणी अशा प्रकारे मार्किंग करून घेतलं आहे. म्हणजे दोन्ही बाजूंना 10-10 पाकळ्या घालून घ्यायच्या आहे आणि ज्या ठिकाणी मार्किंग करून घेतलं आहे तिथपासून पाकळ्या घालायला सुरुवात करायच्या आहेत अशा प्रकारे. या पद्धतीने अगदी जवळजवळ ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. उकडीचे मोदक बनवायला तसं पाहिलं तर अगदी सोपे आहेत. म्हणजे ह्याचं पीठ व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे, जास्त जुनं पीठ वापरायचं नाही. उकड परफेक्ट काढून आणि मळूनसुद्धा घ्यायची आहे, ज्यामुळे पारी अगदी छान करता येईल आणि modak व्यवस्थित वळता येईल. सुरुवातीलाच तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल की चाळणीत वेगवेगळ्या आकाराचे 11 modak आहेत. 5 वेगवेगळ्या पद्धतीने हे modak वळून घेतलेले आहेत. ज्यांना modak अजिबातच वळता येत नाही त्यांच्यासाठी अगदी सोप्या अशा 2 ट्रिक मी सांगितलेल्या आहेत, ज्या आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. बोलता बोलता मोदकाला कळ्या पाडून झालेल्या आहेत. आपण एकदा ह्या मोजूनसुद्धा बघूया. इथपासून मोजायला सुरुवात करूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि 21. बरोबर 21 पाकळ्यांचा modak तयार झालेला आहे. आता ह्यात भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे आणि नेहमीप्रमाणेच अलगद हाताने हा modak बंद करून घ्यायचा आहे. आपला हा 21 पाकळ्यांचा मोदकसुद्धा अगदी सहजपणे वळून तयार झालेला आहे. मस्त भरपूर कळ्या असलेला modak बनवून तयार आहे. Modak वाफवण्यासाठी गॅसवर मी एका कढईत पाणी घालून घेतलं आहे. याला उकळी येऊ द्यायची आहे. चाळणीत एक केळीचं पान ठेवून घेतलं आहे. याला थोडं साजूक तूप लावून घेतलं आहे, म्हणजे modak वाफवताना मस्त सुवास येईल. जर केळीचं पान नसेल तर हळदीचं पान वापरू शकता किंवा यात एखादा सुती रुमालसुद्धा टाकून घेऊ शकता. आता modak बनवून आपल्याला बराच वेळ झालेला असतो, त्यामुळे काय करायचं आहे, एका वाटीत थोडं पाणी घ्यायचं आहे आणि त्यात हे modak बुडवून नंतर आपल्याला चाळणीत वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. बऱ्याच वेळेस काय होतं ना की आपण जेव्हा modak वाफायला ठेवतो तेव्हा वाफवताना हे modak फुटतात किंवा चिरतात. तर अशा प्रकारे पाण्यात बुडवून ठेवले ना तर हे modak अजिबात फुटणार नाहीत आणि modak मस्त मऊसूत असे तयार होतील. दुसऱ्या दिवशी जरी खाल्ले तरीसुद्धा हे modak मस्त मऊसूत असे राहतील. आता ह्या मोदकावर मी थोडं थोडं केशर लावून घेतलेलं आहे. केशर अगदीच ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. आपण जे पिठाचं प्रमाण घेतलेलं होतं त्यात बरोबर 11 modak बनवून तयार झालेले आहेत. कढईत पाणीसुद्धा उकळायला लागलेलं आहे. आता ह्यावर चाळणी ठेवून घेऊया आणि हे 10 ते 12 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. 10-12 मिनिट झालेले आहेत. Modak छान वाफवून तयार आहेत. मोदकाची पारी अगदी पातळ असल्यामुळे 10 मिनिटातच modak वाफवून तयार होतात. आता हे थोडे गार होऊ देऊया. Modak गार झालेले आहेत आणि आता आपल्या लाडक्या बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी modak तयार आहेत. तुम्हाला हे modak कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. Thank you.